आणि वरती आल्यावर आपल्याला एक हे स्तंभ दिसू लागतात आणि जेजुरी गडाचं प्रवेशद्वार दिसायला लागतं. दोन्ही बाजूला हे स्तंभ आहेत आणि हे प्रवेशद्वार दिसायला लागतं आणि प्रवेशद्वारावर हे एक मंदिर आहे. आम्ही थोडे दमलेलो होतो, पण लहान मुलं मात्र त्यांच्या त्यांच्या ते धुंदीत गड कधी चढून आले ते आम्हाला पण कळलं नाही. आमचे बरेच आधी ते पुढं निघून आले. आणि हा गडाचा एक प्रवेशद्वार आहे आणि हा आपण क्रॉस केल्यावर आपण आणि ही लहान मुलं आहेत.
लहान नाही आम्ही.
आणि त्यांचा आनंद आपण बघू शकतो की ती गगनात पण मावत ना, कारण थोडं अंतर आपण क्रॉस केल्यावर थोडं अंतर चालल्यावर आपल्या हे राम मंदिर आपल्या नजरेस पडतं. इथून दर्शन घेऊन आपण पुढच्या प्रवासाला लागतं. आणि हे हनुमंत स्वारींचं मंदिर आहे. गडाच्या वरती आल्यावर आपल्याला अशी अनेक दुकानं नजरेस पडतात, जिथे आपण पूजेचं साहित्य हे खरेदी करू शकतो. गडाच्या माथ्यावर पण आपल्याला भंडारा, सर्व सर्व वस्तू, पूजेचे साहित्य येथे उपलब्ध आहे.
Welcome to Crawler Music World. Bluetooth device is ready to connect.
नारळ घ्या. चहा नाश्ता भेटेल ना इथे, गरम कांदा भजी, मिसळ पाव गरम नाश्ता.
ए, आता हे वर्ष काय नको घेऊ. आम्ही पिशवी घेऊ.
हे कोण बसले? चले. ही गाडी कोणची आपली? गाडी कोणची?